शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपण दुपारनंतरची ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. यामध्ये खास करून आज दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातून ताजी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी काय निर्णय घेतला किंवा त्या तालुक्यात जिल्ह्यात काय निर्णय होत आहे तर तो पण आपण निर्णय बघणार आहे. त्याचबरोबर कपाशीचे स्पॉट भाव, आठवडी बाजार भाव ते पण जाहीर झालेले आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, आपण जर नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर जास्त वेळ न लावता सुरुवात करूया बातमीला. मित्रांनो, एकदा पावत्या दाखवतो. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू सात हजार चारशे पाच रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलूमध्ये सात हजाराच्या पुढे बऱ्यापैकी भाव काही कापसाला मिळत बघायला मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू सात हजार चारशे पंधरा रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची पावती एक दाखवतो, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा भाव बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार पासष्ट रुपयाची एक पावती आहे. फरदड कापसाचा हा भाव आहे. मित्रांनो, सुभाष शिंदे नावाचे शेतकरी यांना मिळालेले आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत राजेभाऊ आगलावे सात हजार तीनशे पंचावन्नचा एक काटा आहे आणि सहा हजारचा एक काटा आहे. पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये सात हजार तीनशे पासष्ट रुपयाची एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती दाखवतो, ज्याच्यामध्ये मानवतला सात हजार तीनशे सत्तर रुपयापर्यंत सुद्धा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, स्पॉट भावाची बातमी बघू. कापूस कपाशी एम सी एक्समधील कापसाचे स्पॉट भाव राजकोट, यवतमाळ, जालना गेल्या सप्ताहात शून्य पॉईंट नक्की नऊ ट टक्क्यांनी घसरून छप्पन हजार नऊशेवर आले होते. या सप्ताहात ते शून्य पॉईंट सात टक्क्यांनी वाढून रुपये सत्तावन्न हजार तीनशे वीसवर आले आहे. जुलै फ्युचर्स भाव शून्य पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून रुपये अठ्ठावन्न हजार दोनशे ऐंशीवर आले आहे. सप्टेंबर फ्युचर्स भाव रुपये एकसष्ट हजार आठशेवर आले आहे. ते स्पॉट भावापेक्षा सात पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून आहे. मित्रांनो, सध्या रुपये चौदाशे एकोणसत्तर आले आहे. नोव्हेंबर फ्युचर्स भाव रुपये चौदाशे चाळीसवर आले आहेत. कापसाचे हमी भाव मध्यम धाग्यासाठी प्रति क्विंटल सहा हजार सहाशे वीस व लांब धाग्यासाठी रुपये सात हजार वीस आहेत. सध्याचे स्पॉट व फ्युचर्स भाव यापेक्षा अधिक आहे. वळूया मित्रांनो आजच्या बाजारभावाकडे. आज घाटंजी बाजार समितीमध्ये एकवीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला सात हजार चारशे पन्नासपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती या ठिकाणी चौसष्ट क्विंटल कापसाला सात हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण बघूया. उमरेड या ठिकाणी तेहतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे वीस रुपयापर्यंतचा भाव बघायला मिळत आहे. मित्रांनो, जळगावची बातमी बघू. तुटवडा असलेले कापूस बियाणे विक्री न करण्याचा रावेरात निर्णय. अन्य भागात मात्र या निर्णयास खते बियाणे असोसिएशनचा विरो विरोध. रावेरात विरोध, अन्यत्र पाठिंबा का नाही? राज्यातील माफक दरात या खते व बियाणे विक्रेत्याशी संबंधित असलेल्या जिल्ह्यातील खते, कीटकनाशके, बियाणे विक्रेता असोसिएशनच्या रावेर शाखेने तुटवडा असलेल्या कापूस बियाण्याची विक्री न करण्याचा निर्णय रावेरात जाहीर केला. परंतु या निर्णयास या संघटनेच्या सर्व तालुक्यातील घटक शाखांनी जाहीर पाठिंबा दिलेला नाही किंवा जाहीर बैठका घेऊन आपला निर्णय जाहीर केलेला नाही. कापूस बियाणाची जादा दरात विक्री होत आहे. सद्यस्थितीला हीच माहिती कळत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.